पियुष ज्ञानेश्वर पतंगे, शिवकुमार धोंगडे, वैदेही.
आज या व्हॉइस ऑफ मीडियाने नक्की चांगला उपक्रम घेतलेला आहे. मी नेहमी म्हणतो की व्यक्ती कोण आहे किंवा व्यक्ती किती मोठी आहे त्यापेक्षा तो माणूस कसा आहे हे जर आपल्याला समजलं तर समाजाचं किंवा खरं जीवनाचं सार्थक झालं असं माझं म्हणणं आहे. बऱ्याच ठिकाणी आपण पाहत असतोय, आपल्याकडे भरपूर असते, घरात सगळं आहे, परंतु समाजात आपली किंमत शून्य राहते. किंवा आजकाल ज्या लोकांना शंभर टक्के मार्क पडले, नव्वद टक्के मार्क पडले, परंतु नव्वद टक्के मार्क पडणारा किंवा जास्त मार्क पडणारा हा त्याच्या आयुष्यात कधी सक्सेस होईल हे कोण गॅरंटी देऊ शकत नाही. परंतु तळागाळात आलेला आहे, ज्याला आपल्या समाजाची किंमत आहे, आपल्या पालकाची किंमत आहे, ज्याला आई वडिलांची आपल्या किंमत आहे, ज्या लोकांनी आपल्याला प्रत्येक स्टेजला मदत केलेली आहे, अशा लोकांची आपल्या समाजाची जर जाण ठेवून ते व्यक्ती जर मोठी झाली तर नक्कीच त्याच्यासारखं यश कुठं नाही असं मला वाटतं. आणि या पत्रकारासोबत मी काम करत असताना सुमारे तीन वर्षापासून हे सर्व पत्रकार बांधव माझ्यासोबत नेहमी अत्याचाराच्या घटना घडतात त्यावेळेला शंभर टक्के कळंबचे पत्रकार किंवा कळंब किंवा धाराशिवचे जे सगळे मोठमोठे पत्रकार आहेत, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार आहेत, हे नेहमी आमच्यासोबत कंटिन्यू राहतात. दोन तीन प्रकारामध्ये आम्ही सलग आठ आठ दिवस पण काम केलेलं आहे. अत्यंत चांगल्या प्रकारचे पत्रकारिता मी या ठिकाणी पाहिलेले आहे. कुठल्या प्रकारचा दुजाभाव न करता जी बातमी आहे आहे तशीच बातमी व्यवस्थित देण्यामध्ये जे पत्रकार या ठिकाणी काम करतात, मी या पत्रकारांचं सर्वांचं खूप खूप कौतुक करतो आणि अभिनंदन करतो की आपण ही पत्रकारिता अशीच जोपासावी आणि बातमी देताना आपण ज्या पद्धतीनं आपण निपक्षपातीने जी बातमी देत असतात तेच खरं आपले प्रतिमा, आपल्या इमेज, आपले कळंबची जी प्रतिमा आहे ती आपण जनमानसात तयार करत असतो. आज मुलांच्या जो काय सन्मान आपण करत आहात या याच्या पाठीमागे सुद्धा त्यांना पुढे जाऊन आपल्या कळंबमध्ये काम करत असताना किंवा कुठल्याही एखाद्या मोठ्या पदावर जातील तर आपल्या कळंबचं नक्कीच ते नाव उज्ज्वल करतील अशी या ठिकाणी मी.
त्यांना शुभेच्छा देतो आणि विद्यार्थ्यांना भावी आयुष्यात यशस्वी व्हावं. आणि जे जे पत्रकार आहेत दोन्ही आणि श्रीराम चंदनशिवे त्यांना भावी आयुष्यामध्ये त्यांचं भावी आयुष्य सुख समृद्धीचं भरभराटीचं जावं अशी शुभकामना या ठिकाणी व्यक्त करतो. हा व्हॉइस ऑफ मीडियाचा कार्यक्रम पाल्यांच्या गुणवंत गौरवाचा.
व्हॉइस ऑफ मीडियाला खूप खूप धन्यवाद दिले पाहिजे, कारण आपण बघितलं पत्रकार संघामध्ये ग्रामीण भागातल्या पत्रकाराचा जर कुठे खऱ्या अर्थाने समावेश झाला असेल महाराष्ट्रामध्ये, तो फक्त व्हॉइस ऑफ मीडियामध्ये झालेला. गेल्या दहा वर्षामध्ये आहे. त्याला संपवली असेल, चितंजी असेल, अहमद भैया असेल, या सगळ्यांनी आणि व्हॉइस ऑफ मीडियाची या टीमनं ग्रामीण भागातल्या पत्रकाराला सुद्धा सन्मानित करायचा कार्यक्रम व्हॉइस ऑफ मीडियाने केला आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार. कारण आपण बघितलं की इतक्या मोठ्या पत्र